जाता जाता इशारा करेल. इशारा विषय तर नाही आहे. बीजेपी आपला मित्रपक्ष आहेच आहे, पण माझा सुद्धा पक्ष आहे, छोटा पक्ष आहे. माझ्यासोबत राहणाऱ्या कार्यकर्त्यांची मोठी फळी आहे. माझ्या ताकदीवर मी माझे लोक निवडून आणू शकत नाही, गोष्ट खरी आहे, पण भाजपला निवडून आणण्याची ताकद आमच्यामध्ये आहे आणि त्यामुळं सिम्पॅथेटिकली आमचा विचार व्हावा अशी आमची भूमिका आहे. आम्हाला इशारा द्यायचा नाही, परंतु भारतीय जनता पार्टी नक्की त्याचा विचार करेल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
काही आकडे आहेत का? म्हणजे काही, म्हणजे एवढ्या आम्ही जागा मागणार आहोत, काही आकडे जाहीर करणार आहात का?
आकडे तर आता सगळे सांगता येणार नाहीत, पण सगळ्या जिल्ह्याच्या कार्यकर्त्यांनी आपली जे जागा आहे त्या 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 ठिकाणच्या जिल्हा अध्यक्षांना, पालकमंत्र्यांना, जे बीजेपीचे आहेत त्यांना दिलेले आहे आणि अनेक ठिकाणी चर्चा तर सुरू आहे. 17 तारखेपर्यंत फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे. त्यामुळे 2-3 दिवसामध्ये, 2 दिवसामध्ये निर्णय होईल आणि रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांची निवडणूक लढण्याची तयारी आहे. त्यामुळं मला असं वाटतं की चर्चा तर सुरू आहे आणि अनेक ठिकाणी बीजेपीसोबत युती होईल अशी आपल्याला अपेक्षा आहे.
आता सध्या महायुतीचं सरकार आहे, महायुती मिळून
म्हणजे आता एक तर महायुतीची मिटिंग ज्यावेळेला होते त्यावेळेला आरपीआयला बोलवलं जात नाही आहे. म्हणजे आमच्या कार्यकर्त्यांची नाराजी आहे. मी माझ्या दौऱ्यामध्ये मी सारखा बिझी असतो ही गोष्ट खरी आहे, पण बाकीचे जे आमचे इथले स्टेटचे प्रेसिडेंट आहेत, सेक्रेटरी आहेत, बाकीचे नेते आहेत, त्यांना महायुतीची मिटिंग असेल तर त्यामध्ये बोलावलं पाहिजे, पण बोलावलं जात नाही आहे. त्या ठिकाणी फक्त ते तीनच पक्षाची मिटिंग होते आणि आरपीआयला मात्र आम्हाला बोलवलं जात नाही, अशा पद्धतीची आजची परिस्थिती आहे.
डावललं जात आहे.
पण आता मात्र ते निवडणूक आल्यानंतर अनेक ठिकाणी चर्चा सुरू आहे. काही ठिकाणचं जे नगरपालिकेचं नगराध्यक्ष पद आहे ते आरपीआयला सोडण्याचं अनेक ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळं पाहूया, म्हणजे अनेक ठिकाणी युती होईल आणि आमचे जे शेकडो कार्यकर्ते निवडून येतील अशी अपेक्षा आहे.
दलित.